केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी घेतलं श्री अंबाबाई देवीचं दर्शन, बेरोजगारीपासून देशाला मुक्ती मिळावी अशी केली प्रार्थना. कोल्हापुरातील लोकसभा निवडणुकीचा प्रचार संपायला अवघे 3 दिवस बाकी आहेत. यातच देशाचे रस्ते आणि अवजड वाहतूक मंत्री नितीन गडकरी कालपासून कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ ते 2 दिवस कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. शुक्रवारी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सभा संपन्न झाल्यानंतर आज सकाळी त्यांनी करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. यावेळी राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक त्यांच्यासोबत होते. दर्शनानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आई अंबाबाईचे दर्शन घेण्याचा योग आला. आपला देश सुखी, समृद्ध, संपन्न व्हावा अशी देवीच्या चरणी प्रार्थना केली. गरीब, मजदूर, शेतकरी सुखी व्हावेत. जगात आपला देश विश्वगुरू आहे तसा आर्थिकदृष्ट्याही तिसरी महासत्ता व्हावा, बेरोजगारीपासून देशाला मुक्ती मिळावी ही देवीच्या चरणी प्रार्थना केली असल्याचं नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे.
आज मला विशेष रूपाने कोल्हापूरच्या देवीचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. माझी खूप इच्छा होती की मी दर्शन घ्यावं. अनायसे निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने इथे आगमन झालं आणि मला आज हा अवसर मिळाला. मी देवीच्या चरणी एवढीच प्रार्थना केली आहे की आपल्या देशाला सुखी, समृद्ध, संपन्न व्हावा, विशेषतः गाव, गरीब, मजदूर, शेतकरी यांचं कल्याण व्हावं आणि देशाचा आपला देश हा विश्वगुरू आहे तसा आर्थिकदृष्ट्याही पण जगातली तिसरी आर्थिक महासत्ता व्हावं आणि गरिबी भूकमरीपासून देशाला बेरोजगारीपासून मुक्ती मिळावी अशी देवीच्या चरणी प्रार्थना केली. नमस्कार.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.